टवाळखोरांकडून एका तरुणास जबर मारहाण. नवीन नाशिक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम, साईबाबा नगर येथे रोजच्या रोज टवाळखोरांचा उपद्रव, परिसरातील नागरिक त्रस्त. सविस्तर वृत्त असे की वैभव वावरे हा तरुण आपल्या घरासमोर असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियममध्ये संध्याकाळच्या वेळेस ग्राउंडमध्ये चक्कर मारण्यासाठी आला असताना अज्ञात चार तरुणांनी फक्त परिसरात दहशत माजवण्याच्या उद्देशाने वैभव वावरे यास मारहाण करण्यास सुरुवात केली आणि त्याला वाचवण्यासाठी आलेले परिसरातील काही नागरिक त्यांनाही याच चार तरुणांनी शिवीगाळ करत दमबाजी केली. वैभव यांच्या डोक्याला जबर मार लागला असून त्याला उपचारासाठी अष्टांग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे. मात्र ही काही पहिलीच घटना नाही. या परिसरात रोजच असे प्रकार घडत आहेत. काही नागरिक पोलीस तक्रार करतात तर काही या टवाळखोरांच्या भीतीने तक्रारही करत नाही. गेल्या काही दिवसांपूर्वीच परिसरातील नागरिकांनी या स्टेडियमला असलेल्या चार दरवाजांपैकी तीन दरवाजे बंद करावेत आणि मुख्य रस्त्यावरील एकच गेट उघडे ठेवावे अशा प्रकारची मागणी केली होती. त्या अनुषंगाने अंबड पोलिसांच्या वतीने नवीन नाशिक महानगरपालिका येथे या संदर्भात पत्रव्यवहार देखील केला गेला, परंतु महानगरपालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना मात्र या घटनांचे गांभीर्य नाही असे दिसून येत आहे. कारण एखादी घटना घडली, पोलीस कारवाईसाठी येतात, मात्र स्टेडियमला चार दरवाजा असल्यामुळे पोलिसांना बघताच हे टवाळखोर वेगवेगळ्या दरवाजांनी पळून जातात आणि पोलीस गेल्यावर परिस्थिती पुन्हा तीच दिसून येते. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेऊन तिन्ही दरवाजे बंद करावे अशी परिसरातील सर्वसामान्य नागरिकांमधून मागणी होत आहे. अंबड पोलिसांनी देखील या टवाळखोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.